माजी मंत्री बाळासाहेब पाटलांचे मनोज घोरपडेंना प्रत्युत्तर, सह्याद्रीचा भावी चेअरमन स्वाभिमानी सभासदच ठरवतील. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली असून येत्या पाच एप्रिलला असून या पार्श्वभूमीवर अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सोमवार दिनांक तीन रोजी कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी आपले दोन अर्ज दाखल केले आहेत. बाळासाहेब पाटील हे आपल्या निवडक समर्थकांसह दुपारी साडेबाराच्या सुमारास निवडणूक कार्यालयाजवळ दाखल झाले. त्यानंतर त्यांनी आपले अर्ज सहाय्यक निवडणूक अधिकारी अपर्णा यादव व संजय जाधव यांच्याकडे दाखल केले. दरम्यान सोमवारी एकशे सदुसष्ट उमेदवारी अर्जाची विक्री झाली असून आजपर्यंत विक्री झालेल्या अर्जाची संख्या दोनशे एकवीस झाली आहे. बाबासाहेब पाटील यांनी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी विचारले, या निवडणुकीत दुरंगी लढत आहे का? या प्रश्नावर ते म्हणाले, याबाबत मला काही कल्पना नाही. आमच्या पॅनलच्या उमेदवारांबाबत चर्चा झाली असून काहींनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली आहे. काही जण आज, उद्या व परवा अर्ज दाखल करतील. एकवीस तारखेनंतर सर्व चित्र स्पष्ट होईल, असे त्यांनी सांगितले. तसेच या निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याचे बाळासाहेब पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. दरम्यान आमदार मनोज घोरपडे यांनी कारखान्याच्या आजी चेअरमन यांना आम्ही माजी चेअरमन करणार असल्याचे विरोधकांकडून सांगण्यात येते. या प्रश्नावर ते म्हणाले, सहकारी कारखान्यात चेअरमन निवडीसाठी आधी पॅनल उभे करावे लागते. त्याला सर्वसामान्य सभासद सहकार्य करून मदत कर मतदान करतात. निवडणुकीतून निवडून आलेले संचालक मंडळ एकाची चेअरमनपदी निवड करतात. ही सहकारी निवडणुकीची प्रक्रिया आहे. चेअरमन निवडीचा अधिकार स्वाभिमानी सभासदांचा आहे. कारखान्याच्या विद्यमान चेअरमन यांचे काम कसे आहे याचे अवलोकन करून स्वाभिमानी सभासद निर्णय घेतील, असे मत व्यक्त केले.
तुम्ही अर्ज भरलाय, कारखान्याच्या प्रचारातले काय मुद्दे असतील?
सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज सोमवार तीन मार्च रोजी मी माझा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. कारखान्याची स्थापना कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून झाली. आदरणीय पी डी पाटील साहेब व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली आणि सुरुवातीपासून या कार्यक्षेत्रामध्ये असलेले कमी ऊसाचं क्षेत्र याचा विचार करता कारखान्याच्या माध्यमातून काही लिफ्ट इरिगेशन उभ्या करण्यात आल्या. आरफळचं कॅनॉल आला, धनगरवाडी हणबरवाडी योजनेपैकी हणबरवाडी योजना त्या ठिकाणी झाली आणि या सर्व परिस्थितीमध्ये ऊसाचं क्षेत्र सातत्यानं वाढतंय. जसजसं क्षेत्र वाढेल तसतसं कारखान्याची विस्तारावडी करण्यात आली. साडेसात हजार टनाचा कारखाना आज साडेआठ नऊ हजारांनी चालतोय. भविष्यामध्ये त्यामध्ये वाढ करून अकरा हजार टन दिवसाला क्रशिंग होईल अशा प्रकारचं क्रशिंग लायसन्स घेतलेलं आहे आणि अकरा हजारचं ॲव्हरेज मिळण्यासाठी साधारणपणे तेरा साडेतेरा हजार टन गळीत ही करावं लागणार आहे प्रत्येक दिवशी आणि तशा प्रकारची मशिनरीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्याच्या ट्रायल त्या ठिकाणी सुरू आहेत, मशीनच्या ट्रायल सुरू आहेत आणि गेले पन्नास वर्ष सातत्यानं या कारखान्यानं सर्वसामान्य सभासदांना, शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आहे आणि हीच भूमिका पुढे घेऊन या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरं जातोय.
विरोधकांच्या वक्तव्यांच्या.
साहेब, या वेळेला दुरंगी निव- निवडणुकीचं चित्र दिसतंय, या संदर्भात.
नाही, मला सध्या तर काही कल्पना नाही. माझ्या माहितीप्रमाणे मी आमच्या पॅनलच्या सर्वांची त्या ठिकाणी गेले दोन तीन दिवस चर्चा करतोय. अनेकांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली आहे. काही जण अर्ज दाखल करतील, काही उद्या करतील, काही परवा करतील आणि नंतर विड्रॉलसाठी वेळ बराचसा आहे आणि त्यानंतर एकवीस तारखेनंतर हे चित्र स्पष्ट होईल.
अ, या अ, निवडणुकीमध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल का आपल्या पॅनेलला?
निश्चित नाही. आणि काय,
ठीक बोलणार आहे म्हणून आम्ही माजी चेअरमन करणार म्हणून त्यावरती आपली प्रतिक्रिया काय असेल?
सहकारी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कारखान्याचा चेअरमन कोण निवडायचा यासाठी पॅनल उभं केलं जातं आणि त्याला सर्व सन्मान्य सभासद हे सहकार्य करत असतात आणि त्यानंतर संचालक मंडळ निर्णय घेऊन चेअरमनची निवडी करत असते आणि हा अधिकार या सह्याद्री कारखान्याच्या स्वाभिमानी सभासदांचा अधिकार आहे. ते निर्णय घेतील कारखान्याचा भविष्यामधला चेअरमन कोण असेल, पूर्वीच्या चेअरमननी काय काम केलंय याचं अवमूल्यन किंवा अवलोकन ते करतील आणि त्यातून चांगल्या प्रकारचा निर्णय हे स्वाभिमानी मतदार त्या ठिकाणी निश्चित घेतील.
Thank you.